साई शिर्डीमध्ये आले त्यावेळेस त्यांचा वेड्यासारखाच सगळा अवतार होता. अंगावर ती कफणी, डोक्यावर रुमाल, कधी आकाशाकडे बघून हसायचं, कधी रडायचं. गल्लीतले मुलं त्यांना दगडं मारायचे, हे गल्लीतून पळायचे. ते हे ज्यावेळेस बायजामाईने पाहिलं की हे लेकरू कुठून आलं, परंतु त्यांनी ओळखलं की हा वेडा नाही आहे. म्हणून त्यांनी काय नियम केला की पहिले रोज स्वयंपाक आधी बनवायचा आणि त्या स्वयंपाक घेऊन ते पहिले साईबाबाला जेवू घालायचे आणि मगच ते स्वतः जेवण करायचे, असं बायजाबाईंनी नियम केला. तर त्यांनी पाठीमध्ये भाकरी भाजी घ्यावी. आता हे साईबाबाच होते लहरी, कधी मशिदीत, कधी चावडीमध्ये, तर कधी कुठल्याही रानामध्ये असायचे. त्यावेळेस त्या काही काही वेळेस थकून जायच्या शोधून शोधून. तर हे त्याच्यावर मी एक गीत लिहिलेलं आहे, याची कॅसेटसुद्धा आहे माझी. चालून चालून पाय थकले, तुला दया नाही, किती हिंडू रे हिंडू रे तुझ्या मागे मागे साई, किती हिंडू रे हिंडू रे तुझ्या मागे मागे साई. वेडा नव्हे तू परब्रह्म रूपडे, जन्म मरणाचे उकलीसी कोडे, म्हणे देह आत्म्याचे जाना खुरवडे, मोह मायेच्या बंधनी जखडे, मोह मायेच्या बंधनी जखडे, बुडती जन हे पाहुनी डोळा रडतो धाई धाई, किती हिंडू रे हिंडू रे तुझ्या मागे मागे साई, किती हिंडू रे हिंडू रे तुझ्या मागे मागे साई. भाजी भाकरीची डोईवर पाटी, भाजी भाकरीची डोईवर पाटी, फिरेव रानावनातून काट्या कुपाटी, असेल साई माझा उपाशी पोटी, नको अंत पाहू साई, प्राण आले कंठी. नको अंत पाहू साई, प्राण आले कंठी. बायजा माई घास घालते, बायजा माई घास घालते, जेऊ घालते साई. किती हिंडू रे हिंडू रे, तुझ्या मागे मागे साई. किती हिंडू रे हिंडू रे, तुझ्या मागे मागे साई. जय साईनाथ महाराज की जय.
धन्यवाद बाबूजी करता सुंदर साई गीत म्हणाले. धन्यवाद. साहेबांना विनंती आहे, आपण वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. लगेच प्रसाद घ्यावा विनंती आहे. आपण या.